वर
येऊन जाऊन मारल्यावर येतो का तुम्ही? निवेदन संबंध नाही हो साहेब.
निवेदनचं नाहीये. त्याने आम्हाला काय बोलले होते परवा दिवशी? गंभीर परिस्थिती आहे.
काय तुम्हाला काम आता किती साहेब, तुम्ही आता बसलो साहेब, डोक्यावर नाही गेलेलं आहे.
आता खूप झालंय, खूप म्हणजे खूप झालंय. आता काय सांगून उपयोग नाहीये साहेब. आम्ही स्वतः ना ना आम्ही आत्मदान करून घेतो मी आमच्या स्वतः याच्यावरून.
काय करायचं आता?
नाही नाही नाही, खूप झालं साहेब. काय आहे?
लय लय झालं हो.
अहो, न्याय आहे की नाही? दोन वर्ष झाले आम्ही आंदोलन करतोय. आम्ही किती आंदोलन करायचं काय आहे की नाही?
सांगा की तुम्ही.
किती आंदोलन?
अरे का तर ते यांचं काय
नागलं बसलो आम्ही इथं, नागलं. करायचं काय?
अहो साहेब, साहेब कमी बोला.
कुणाला नाही मागायचं आम्ही? नाही, कुणाला मागायचं आम्ही?
काय करणार हो साहेब?
कुणाला नाही मागायचं आम्ही?
आंदोलन करत तुम्ही बी बांधव अरे निवेदन दिलेलं आहे साहेब, निवेदन ऑलरेडी दिलेलं आहे की बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीच्या वतीने संघर्ष समितीचे पदाधिकारी सर्वांनी मिळून गेल्या चार दिवसापूर्वी सहाय्यक कामगार आयुक्तांना इशारा दिला होता की अक्कलकोट विभागाचे शंतनू शेटे आणि अतुल बिराजदार या ठेकेदाराचा ठेका रद्द करा, कारण बांधकाम कामगाराकडून मोफत भांडी देण्याच्या ऐवजी त्यांनी पैसे घेऊन भांडी देतो आणि त्याचबरोबर जे कोणी भांडीला पैसे देत नाहीत त्यांच्यावर दादागिरी करतो. हे अत्यंत चुकीचे आणि बांधकाम कामगार लुटण्याचे एक प्रकार सरकारचा देखील अपमान आहे, म्हणून त्याचा ठेका रद्द करा अशा प्रकारची मागणी केली. आणि त्या मागणी जर पूर्ण नाही झालं तर आम्ही आज आंदोलन आत्मदहनाचा आंदोलनाचा इशारा दिला. त्यानुसार आम्ही सकाळी अकरा वाजल्यापासून आम्ही संयम पाळून सहाय्यक कामगारांची आयुक्ताची वाट बघितली, पण ते यायला तयार नाही आणि शेवटी आमचा संयमाचा अंत अंत तुटला आणि आम्ही या ठिकाणी आत्मदहनाचा प्रयत्न केला. आणि हे तर साधा आता आहे, क्या गुरु अभि सुरू म्हणला तर सहाय्यक कामगार आयुक्तांच्या कार्यालयासमोर झाला, आता मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयासमोर करू आम्ही आणि कामगार मंत्र्याच्या कार्यालयासमोर करू. वेळ पडल्यास केंद्रीय मंत्र्याच्या कार्यालयासमोर आम्ही आंदोलन आत्मदहन करू आणि खऱ्या कामगारांना न्याय मिळवून देऊ आणि जे जे पैसे घेऊन त्या ठिकाणी व्यवहार करतात की पैसे येतात त्यांचा धंदा आम्ही बंद करू आणि असल्याला गुन्हा दाखल करण्याचा आमचा आमचा सूचना म्हणजे आमची मागणी असेल, आमच्या मागण्या हो मान्य होईपर्यंत आमचा लढा चालू राहणारच आहे.
जे न्याय हक्क व संघर्ष कामगार संघटनेचे उपाध्यक्ष मी अंगद जाधव, अध्यक्ष विष्णू कारंपुरी साहेब, सचिव सोहेल शेख, खजेनदार बोडू आणि वैशालीताई आणि माझ्या संघटनेचे पदाधिकारी. आज सहाय्यक कामगार आयुक्त सोलापूरचे यांना आम्ही एक दहा दिवसापूर्वी आम्ही ज्या ठिकाणी भांडी वाटप क्षेत्रामध्ये पैसे घेऊन गोरगरिबाचे पाचशे हजार रुपये घेऊन दलाल लोक, भांडी वाटप करणारा एजंट, ठेकेदार त्या ठिकाणी मनमानी पद्धतीने बे बांधकाम कामगाराचे पैसे घेऊन वाटप करण्यात आलेल्या भांडीचा ठेका रद्द करण्यासाठी आम्ही आत्मदहनाचा पवित्रा सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर समोर एकतीस तारखेला आम्ही दाखल केला होता. याची कुठलीही दखल सहाय्यक कामगार आयुक्ताने घेतलेली नाही. गेल्या महिन्यामध्ये दोन तीन महिन्यामध्ये एक निवड प्रक्रिया समिती स्थापन केली की त्याच्यामध्ये की बाबा बोगस कामगार संदर्भात आळा घालण्यासाठी, बोगस कामगाराचा एक आळा घालण्यासाठी सहाय्यक कामगार आयुक्त दमननगर झाला घोडके साहेब यांना तिथं दाखल केले आणि त्याच्यावरती फक्त सहा जणांवरती एक न्याय प्रक्रिया म्हणून बाब म्हणून एक गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. परंतु पाचशे अडुसष्ट ज्या ठिकाणी खाडाखोड करून तीस पस्तीसच्या वयाचा कामगार मेला असेल तर त्याचं एकावन्न एकावन्न ते साठच्या दरम्यान कसं बसतंय अशी प्रक्रिया सहाय्यक कामगार काय कर्मचारी आणि दलाल एजंटांनी ती प्रक्रिया करून जवळजवळ बारा कोटीचा या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. त्या संदर्भात हे आंदोलन केलं असता सकाळपासून आम्ही फोन करतो, फौजदार चावडी पोलीस कर्मचारी त्यांनीच फोन केलेले आहेत, कर्मचाऱ्यांनी सहाय्यक कामगारांच्या कर्मचाऱ्यांनी फोन केले, पदाधिकाऱ्यांनी आम्ही फोन केला, परंतु ह्यालाही कुठल्याही क्षेत्राला जुमानता सहाय्यक कामगार हे फोन न उचलता not reachable म्हणून कोणाचाही फोन एक्सेप्ट केला नाही. याची दखल घेऊन आमच्या संघर्ष न्याय हक्क कमी समिती सदस्यांनी अंगावरती डिझेल ओतून आत्मदहन कार्यालयासमोर केलेलं आहे. याला सर्वस्व जबाबदार आम्ही पाठीमागे सांगितलं होतं, याला सर्वस्व जबाबदार सहाय्यक कामगार आयुक्त, अप्पर कामगार आयुक्त, कामगार मंत्री आणि मुख्यमंत्री हे राहतील. त्याच्यानंतर आता ह्याची दखल जर तात्काळ नाही घेतली, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब मंत्रालयात त्यांच्या कार्यालयासमोर आत्मदहन केल्याचा इशारा संघर्ष कामगार न्याय समिती महाराष्ट्र राज्य याचा आम्ही न्याय असं न्याय जोपर्यंत मिळत नाही खऱ्या बांधकाम कामगाराला तोपर्यंत त्यांच्यासमोर आत्मदहन करणार म्हणजे करणार.